तर हा आहे आपला प्रिन्सेस कट. खरंच प्रिन्सेससारखा वाटतोय की नाही सांगा. 38 साईजचा हा प्रिन्सेस कट आहे आणि पफ इतका सुंदर याचा आला आहे की ब्लाऊज पाहता क्षणी असं किती सुंदर वाटते बघा, किती छान आणि किती त्याचा सुबकपणा आणि त्याचा रेखीवपणा कसा दिसतोय बघा. आणि हा जो पफ आहे ना बघा, वर्क असल्यामुळे अजून छान खुलून दिसतोय. आता तुम्ही म्हणाल ह्याच्या खाली पॅड ठेवले असतील, कप्स ठेवले असतील किंवा ह्याला कप्स अटॅच केलेले असतील. हे बघा, या साईडने दाखवते मी तुम्हाला, अँगल चेंज करून प्रिन्सेस कट दाखवते आणि तुमच्या समोरच विथ प्रूफ आतल्या साईडला पॅड नाही आहे हे सुद्धा प्रूफ करते बघा. अजिबात कुठल्याही साईडला पॅड घातलेले नाही आहे, काही नाही आहे, तरीसुद्धा इतका सुंदर प्रिन्सेस कट आलेला आहे. या साईडने सुद्धा दाखवते. या अगोदरसुद्धा खूपदा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेले आहेत आणि प्रत्येक ब्लाऊजचा पफ हा इतका सुंदर येतो. जेवढे पण आपण ब्लाऊज शिवतोय त्या सगळ्या ब्लाऊजला प्रिन्सेस कटला साईजनुसार हा इतका सुंदर पफ येतोच. म्हणजे नाही का, आपलंच काम आहे आणि आपल्याच कामाची आपण काय तारीफ करणार असं होतं, पण चांगल्या कामाला आपलंसुद्धा असं लगेच मन असं थोडंसं असं होतं नाही का, वाव किती सुंदर आलं आहे. बऱ्याच ताई मला म्हणतात की प्रिन्सेस कटला त्यांचा प्रॉब्लेम होतोय, तर इन्स्टावरती लॉंग व्हिडिओ कटिंगचे टाकता येत नाहीत, बऱ्याच ताईंचा डिमांड आहे, पण तुम्ही यूट्यूबला जाऊन आपले लॉंग व्हिडिओज पाहू शकता आणि इतका सुंदर सुंदर ब्लाऊज डिझाईन असो काही असो तुम्ही शिवू शकता बघा. अतिशय सुंदर सगळ्या साईडनी मी सगळे ऑल ओव्हर साईड फिरवून तुम्हाला प्रिन्सेस कटचे दाखवलेले आहेत. आणि त्या ताई म्हटले, ताई तुम्हाला जसं छान वाटेल तसा ब्लाऊज शिवा, त्याच्यामुळे मलाही काहीच टेन्शन नाही आहे त्यांना कसं काय वाटेल किंवा काय. छान असा सुंदर ब्लाऊज त्यांचा शिवून होणार आहे आणि डिझायनर ब्लाऊज आहे, डिझायनर साडीवरचा, तर तो छानच वाटतोय.